नमस्कार मित्रांनो, मी सिद्धोधन दिलीप आंबेगावे स्वागत करतो तुमचं DISHA Initiative या उपक्रमामध्ये. मित्रांनो, DISHA Initiative या उपक्रम भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन सर आणि तत्कालीन अप्पर पोलीस अधीक्षक श्री ईश्वर कातकडे सर यांच्या कल्पनेतून निर्माण झालेला नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून भंडारा जिल्ह्यातील जे गरीब विद्यार्थी आहेत, जे शेतकऱ्यांची मुले आहेत, जे आर्थिकदृष्ट्या वंचित आहेत किंवा आर्थिकदृष्ट्या मागास मुले आहेत, ज्या विद्यार्थ्यांना खाजगी क्लासेसची फीस भरता येत नाही अथवा जे पुणे अथवा दिल्ली या ठिकाणी जाऊ शकत नाही, अशा विद्यार्थ्यांना दिशा उपक्रमाच्या माध्यमातून अगदी मोफत आणि निशुल्क मार्गदर्शन तसेच कोचिंग दिले जाते. तसेच मुले अभ्यास करत असताना डिमोटिवेट होत असतात. डिमोटिवेट झालेल्या मुलांना मोटिवेट करण्यासाठी आणि त्यांना सातत्यानं ऊर्जा देण्यासाठी दिशा उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही एक सिरीज चालू केलेली आहे. त्या सिरीजचं नाव आहे मी कसा घडलो. मी कसा घडलो या सिरीजचा मूळ उद्देश असा आहे, जे उच्चपदस्थ अधिकारी आहेत तसेच नामांकित व्यक्ती आहेत, आम्ही त्या अधिकारी वर्गांना इथं बोलवतो आणि त्यांनी मिळवलेलं यश कशा पद्धतीनं संपादन केलं, त्यांनी कशा पद्धतीनं अडचणीला सामोरे गेले, या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांच्या पुढे आणतो. आजचा आनंदाची गोष्ट अशी आहे, आपल्या मी कसा घडलो या उपक्रमामध्ये भंडारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री संजय कोलते सर उपस्थित आहेत. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सर, मी तुम्हाला बघा सर, विद्यार्थ्यांनो, आपण संजय कोलते सरांचा जीवन प्रवास आणि त्यांनी जिल्हाधिकारी म्हणून केलेलं कार्य आपण आज या उपक्रमाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर, माझा पहिला प्रश्न आहे, तुम्ही भंडारा जिल्ह्यामध्ये आल्यानंतर किंवा आताचा भंडारा जिल्ह्यामध्ये कार्यरत झाल्यानंतर भंडारा जिल्हा तुम्हाला आमचा कसा वाटला?
भंडारा जिल्हा हा प्रामुख्याने नैसर्गिक साधन संपत्तीने नटलेला असा, विशेषतः पाणी, इथले वनसंपदा, वन्यजीव संपदा या नैसर्गिक साधन संपत्तीने नटलेला असा जिल्हा आहे. तसंच कृषीप्रधान अर्थव्यवस्था प्रामुख्याने असलेला असा जिल्हा आहे आणि मोठी क्षमता ज्याच्यामध्ये विकासाला मोठा वाव असलेला असा जिल्हा आहे असं मला प्रथमदर्शनी सांगावं असं वाटतं.
अच्छा, Okay sir. Sir, तुमचा जीवन परिचय किंवा तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी आपल्या आमच्या प्रेक्षकांना अथवा विद्यार्थ्यांना सांगाल का?
मी तसा सर्वसाधारण कुटुंबातून आलेलो आहे. माझे वडील हे कृषी विभागामध्ये कृषी सहाय्यक या पदावर राज्य शासनाच्या सेवेत होते आणि आई ही गृहिणी होती आणि आम्ही पाच भावंड होतो आणि घरामध्ये तसं सर्व सर्वसाधारण वातावरण, अभ्यासाला महत्त्व, शिस्तीला महत्त्व अशा पद्धतीचं वातावरण होतं आणि त्यातून टप्प्याटप्प्याने मी या प्रशासकीय सेवेत आलो.
अच्छा,
माझा भाऊ हा पॅथॉलॉजिस्ट आहे, डॉक्टर आहे तो.
अच्छा.
नंतर बहिणीसुद्धा त्यांनी देखील आपलं शिक्षण पूर्ण करून त्यासुद्धा आपापल्या घरी आहेत.
अच्छा सर, तुम्हाला अशी कोणती गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये घडली की तुम्ही स्पर्धा परीक्षेकडे वळलात किंवा स्पर्धा परीक्षा तुम्हाला अगोदरच काही बेसिक नॉलेज होतं का?
स्पर्धा परीक्षेचा प्रवास मी तसा दोन टप्प्यात म्हणेल की पहिला प्रवास माझा शालेय जीवनात असताना माझं प्र मोठा शा शालेय काळ हा सैनिक स्कूल सातारामध्ये गेला.
अच्छा.
तर मी सहावी ते बारावी ह्या कालावधीमध्ये सैनिक स्कूल सातारामध्ये होतो. त्या काळी वडिलांची इच्छा होती की आपण सेना दलामध्ये अधिकारी मुलांनी झालं पाहिजे आणि मग पाचवीमध्येच सैनिक स्कूल साताराची प्रवेश परीक्षा देऊन आम्ही त्या शाळेमध्ये मी प्रवेशित झालो.
ओके.
आता त्या शाळेचं ध्येयच असं आहे की आर्म फोर्सेससाठी कमिशन्ड ऑफिसर्स तयार करणं आणि त्यामुळे मग त्या चॅनलमध्ये मी गेलो आणि त्यासाठी सर्व तयारी सैनिक स्कूल सातारामध्ये करून घेतली जाते आणि त्या पद्धतीने करत होतो. तिथे पहिली स्पर्धा परीक्षा म्हणजे एन डी एची यू पी एस सी मार्फत होणारी परीक्षा जी तिला आम्ही सामोरं गेलो.
अच्छा.
त्यातून देखील मी दोन्ही तिन्ही स्पर्धा याच्या सिलेक्ट झालो. परंतु दुसऱ्या याच्यामध्ये दुसऱ्या प्रयत्नामध्ये सिलेक्ट झाल्यानंतर सर्व्हिसेस सिलेक्शन बोर्ड इंटरव्ह्यू झाल्यानंतर परंतु वैद्यकीय चाचणीमध्ये मला अपात्र घोषित केलं, कारण की माझा डोळ्याचा चष्म्याचा नंबर जास्त, जो जी मर्यादा असते त्याच्यापेक्षा तो त्यावेळेस जास्त होता आणि त्यामुळे मग मला त्या सर्व्हिसमध्ये जाता आलं नाही.
अच्छा.
परंतु ती स्पर्धा परीक्षांची आवड तेव्हापासूनच होती. Sir Central Board of Secondary Education C B S सीचा पॅटर्नमध्ये आम्ही अभ्यास करायचो आणि त्यानंतर जेव्हा मी पशुवैद्यकीय महाविद्यालय मुंबई येथे प्रवेश घेतला त्यावेळेस देखील पदवी पदवी अभ्यासक्रम करत असताना त्याच्या शेवटी शेवटी साधारणपणे प्रशासकीय सेवेमध्ये जाण्याची ओढ निर्माण झाली आणि मी त्याच महाविद्यालयामध्ये पदव्युत्तर शिक्षण सुद्धा घेतलं आणि ते करत असताना मग स्पर्धा परीक्षा देण्यासाठी सुरुवात केली.
अच्छा.
तर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मी पहिली राज्यसेवा आयोगाची पूर्वपरीक्षा दिली.
ओके सर.
त्र्याण्णवमध्ये संघ लोकसेवा आयोगाची सुद्धा पूर्वपरीक्षा दिली होती. अशा पद्धतीने मग त्या दिशेने प्रवास सुरू झाला.
अच्छा सर. सर, तुमचा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास आणि अधिकारी होण्याचा राजमार्ग आमच्या प्रेक्षकांना आणि विद्यार्थ्यांना कसा सांगाल?
स्पर्धा परीक्षांसाठी एकतर आपण आपल्या आवडीनिवडी काय आहे, आपण जो ज्याला स्वोट अनालिसिस म्हणतो, विद्यार्थ्यांनी ऐकलेलं असेल की आपल्या स्वतःच्या स्ट्रेंथ्स काय आहेत, आपल्या कार्य बलस्थानं काय आहेत, आपल्या पुढे संधी कोणत्या कोणत्या आहेत, आपल्या आणि कुठले कुठले आपल्याला अडचणी येऊ शकतात आणि आपल्या कमतरता उणीवा कुठल्या कुठल्या आहेत, ह्या सगळ्या जर आपण एकदा जाणून घेतल्या आणि त्याची सांगड आपल्या आवडीनिवडीशी घातली तर आपल्याला आपलं ध्येय ठरतं की तुम्हाला कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये किंवा कोणत्या करिअरमध्ये जायचं आहे. ते एकदा निश्चित झाल्यानंतर मग मात्र मागे हटायचं नाही ह्या विचाराने आपल्याला पावलं टाकायला लागतात. आणि आपण जर आपण निवडलेल्या ध्येयावर जर फोकस ठेवला, फोकस या शब्दाचाच अर्थ असा आहे की follow one course until success, म्हणजे आपल्याला त्या ध्येय आपला साध्य होईपर्यंत आपल्याला त्या मार्गावर मार्गक्रमण करत राहावं लागतं, सातत्याने प्रयत्न करत राहावे लागतात.
अच्छा.
अशा पद्धतीने ही भावना ठेवून आपण स्पर्धा परीक्षांच्या तयारीमध्ये उतरलं पाहिजे. आणि एक पहिल्या प्रयत्नात दुसऱ्या प्रयत्नामध्ये यश जरी आलं नाही तरी देखील आपण आपलं सातत्य त्याच्यामध्ये कायम ठेवलं पाहिजे. आपल्या आत्मपरीक्षण केलं पाहिजे, आपण कशामध्ये कमी पडतोय त्या गोष्टीवर आपण सातत्याने सुधारणा करत राहिलं पाहिजे. बाहेर परीक्षेच्या पॅटर्नमध्ये काय आवश्यकता आहे, काही गोष्टी बदलत जातात, काळानुरूप काय काय नवीन गोष्टी येत आहेत, आपण थोडं डोळस राहिलं पाहिजे, सजग राहिलं पाहिजे.
हो सर.
आपलं जे ज्ञान आहे ते अप्लाइड पद्धतीने स्पर्धा परीक्षांमध्ये मांडावं लागतं. म्हणजे आपण आपल्या रेग्युलर करिक्युलममध्ये किंवा कोर्समध्ये आपल्याला जे विषय शिकवले जातात त्याच्यापेक्षा स्पर्धा परीक्षांना सामोरं जाताना अप्लाइड पद्धतीने ते सर्वसाधारण जगामध्ये, बाहेरच्या जगामध्ये ते ज्ञान कशा पद्धतीने वापरलं जातं, शासन व्यवस्था असेल, आपली उद्योगधंदे असतील, इतर गोष्टीमुळे त्याचं काय महत्त्व आहे, अशा पद्धतीने प्रशासनामध्ये त्याचं काय महत्त्व आहे, या सगळ्या अप्लाइड पद्धतीने आपण त्या गोष्टीचा विचार करत राहिला पाहिजे.
Yes sir.
आणि त्या पद्धतीने जर स्पर्धा परीक्षांना सामोरं गेलं तर यश हे निश्चित मिळतं.
Okay sir, thank you sir. Sir, तुम्ही अभ्यास करताना तुम्हाला काही अडचणी आल्या असतीलच, मग तुम्ही त्या अडचणीला कसे सामोरे गेलात?
ज्यावेळेस मी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पहिली पूर्वपरीक्षा दिली राज्यसेवा लोक राज्य लोकसेवा आयोगाची, त्यावेळेस मी त्या दरम्यानच मला शासन गव्हर्नमेंट सर्व्हिसचं सुद्धा संधी आली. म्हणजे माझं पदव्युत्तर शिक्षण पूर्ण झालं, घरी गेलो आणि एक आठ दहा दिवस सुट्टी भोगल्यानंतर लगेच मला नोकरीचा कॉल देखील आला आणि मी वर्ग दोन पशुधन विकास अधिकारी या पदावर जॉईन झालो. अर्थातच जेव्हा आपण एखाद्या नोकरीला जॉईन करतो त्यावेळेस सुरुवातीला आपण परिवीक्षाधीन कालावधी असतो आणि रजा मिळत नाहीत, तर अभ्यासासाठी सुट्टी मिळणं आणि एक जास्त वेळ देऊन फोकस करून अभ्यास करणं हे अत्यंत आवश्यक असतं.
हो.
त्यामध्ये बऱ्यापैकी अडचण येत होती, परंतु त्यामध्ये मात करून पूर्वपरीक्षा कॉलेजमध्ये असताना दिलेली होती आणि त्यातून निकाल आला आणि मी पास झालो होतो. परंतु मुख्य परीक्षेच्या वेळेस मात्र त्यावेळेस सब्जेक्टिव्ह पॅटर्न होता, म्हणजे सविस्तर मुख्य परीक्षा हे दोन विषय घेऊन सविस्तर उत्तर पेपर उत्तरपत्रिका त्याच्या लिहाव्या लागत होत्या.
Yes sir.
त्यामुळे त्याला दोन महिन्याचा तरी किमान सलग अभ्यास करणं, घरी बसून अभ्यास करणं अत्यंत आवश्यक होतं. मग त्यावेळेस मग असाधारण रजा बिनपगारी का होईना, ती हिंमत करून ती रजा घेऊन आम्ही ग्रुप स्टडीचं अवलंबला होता.
Yes sir.
मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालय जे आहे परेलचं, तिथे त्या काळामध्ये नव्वद ते पंच्याण्णवच्या दरम्यानमध्ये विद्यार्थी ग्रुप स्टडी करायचे.
Yes sir.
राज्य लोकसेवा आयोग असेल किंवा संघ लोकसेवा आयोगाच्या परीक्षांसाठी तयारी त्या पद्धतीने चालायची आणि त्यामुळे मग एकत्रितपणे नोट्स गोळा करणे, मुलाखतीसाठी बाहेरच्या वक्त्यांना बोलवणे, एकत्रितपणे अभ्यास करणे, चर्चा सत्र घडवणे, अशा पद्धतीने तिथे अभ्यास चालायचा. तर त्यावेळेस मग ती रजा घेऊन मग मला मुख्य परीक्षेची तयारी करावी लागली. सुदैवाने मी त्यामध्ये पहिल्या प्रयत्नातच यशस्वी झालो होतो.
Okay sir. Sir, तुम्ही अधिकारी म्हणून कार्य करत असताना दोन हजार वीसच्या दरम्यान जागतिक महामारी कोरोना आली होती, त्यामध्ये तुम्ही केलेलं कार्य खूप कौतुकास्पद होतं, सगळीकडे कार्याचं कौतुक पण झालं. परंतु तुम्ही अधिकारी म्हणून कार्य करत असताना आणि सोबतच जागतिक महामारी यामध्ये कशा पद्धतीनं नियंत्रण ठेवलात आणि कशा पद्धतीनं त्या फेसला सामोरे गेलात?
कोविड महामारीच्या वेळेस मी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धाराशिव म्हणून कार्यरत होतो आणि त्यावेळेस जेव्हा पॅन्डेमिक डिक्लेअर झाला आणि लॉकडाऊन वगैरे झालं, त्यानंतर जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत येणाऱ्या ग्रामीण भागामध्ये तातडीने पावलं आम्हाला उचलावी लागली.
Yes sir.
बाहेरून येणाऱ्या लोकांचं त्यांचं स्क्रीनिंग करणं, त्यांचं विलगीकरण करणं, आयसोलेशन करणं, क्वारंटाईन करणं, आपल्या सर्व आरोग्य संस्था ज्या आहेत जिल्हा परिषदेच्या त्या सगळ्या बळकट करणं, तिथे सगळ्या सुविधा, औषधोपचार ते करणं, तसंच ग्रामपंचायतीपर्यंत, गाव पातळीपर्यंत याच्यामध्ये जागरूकता आणून तिथपर्यंत पॅन्डेमिक महामारी पसरणार कशी नाही त्याच्यासाठी जे पावलं उचलणं हे मोठं आव्हान होतं.
अच्छा sir.
आणि ते त्यावेळेचे जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे ह्या होत्या आणि मी मुख्य कार्यकारी अधिकारी होतो. आम्ही दोघांनी मिळून पूर्ण जिल्हा प्रशासन हे कार्यरत केलं आणि पॅन्डेमिकला मात देण्यासाठी ज्या ज्या गोष्टी जिल्ह्यामध्ये आवश्यक असतात ते ते पावलं आम्ही उचलत गेलो. गाव पातळीवर मला आठवतं आम्ही ग्राम कोविड सहायता कक्ष तयार केला होता आणि त्यामुळे प्रत्येक गावाची आम्हाला रोजच्या रोज माहिती यायची. त्या गावामध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं स्क्रीनिंग केलं जायचं. आशा कार्यकर्ते, आरोग्य कार्यकर्ते त्यांना त्यांचं तपासणी करायचे, त्यांना योग्य सल्ला द्यायचे, आरोग्य संस्थांकडे घेऊन जायचे, त्यांचा प्रत्येक वैयक्तिक फॉलोअप ते ठेवायचे, विलगीकरण आवश्यक असणाऱ्यांचं ट्रॅकिंग करायचे.
Yes sir.
नंतर जिल्हा पातळीवर ऑक्सिजनसाठीचं प्लांट असेल, त्या सुविधा असतील, एक आर टी पी सी आरच्या चाचण्या लवकर मिळून निकाल लवकर मिळावे म्हणून धाराशिवला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचं उपकेंद्र आहे, तर त्या उपकेंद्रात आम्ही एक लॅब याच्यातून डोनेशन्स घेऊन स्वयंसेवी संस्था, सहकारी संस्था यांच्याकडून दान घेऊन ती एक R T P C R lab lab त्या ठिकाणी क्रिएट केली आणि त्यामुळे आम्हाला आमचे जे सॅम्पल्स जायचे त्याचे निकाल सुद्धा स्थानिक पातळीवर मिळणं सुरू झालं.
Yes sir. Yes sir.
त्यामुळे एकंदरीत सर्व उपाययोजना करणं आम्हाला सोपं झालं.
Yes sir, मी लातूरचा असल्यामुळं मला धाराशिवमध्ये तुम्ही केलेलं कार्य आम्हाला नंतर पेपरच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून समजत होतं सर. Thank you sir. त्यानंतर माझा पुढचा प्रश्न आहे सर, जिल्हाधिकारी म्हणून कार्य करत असताना तुमची सर्वात मोठी जबाबदारी कोणती वाटते तुम्हाला?
जिल्हाधिकारी हा जिल्हा प्रशासनाचा एक प्रमुख असल्याने त्याच्या सर्वांगीण वाटचालीसाठी त्या प्रशासकीय त्या जिल्ह्यामध्ये समन्वय राखणं, सर्व दृष्टीने जे काही केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे जे काही फ्लॅगशिपचे कार्यक्रम असतील त्या सर्व योजनांचं संनियंत्रण करणं, यासाठी सर्व यंत्रणांचा आणि जनतेचा प्रत्येक उपक्रमामध्ये सहभाग घेणं, ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात.
Yes sir. Yes sir.
आणि हा समन्वय, संनियंत्रण, सहभाग हे जर आपण चांगल्या पद्धतीने मिळवू शकलो तर जिल्हाधिकाऱ्याला आपलं काम करणं आणि जे काही जिल्ह्यासाठी जिल्ह्यासाठी घालून दिलेली ध्येय आहेत, जसं आपल्या जिल्ह्याचा आपण एक आराखडा तयार तयार केलेला आहे, त्याला डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन आपण म्हणतो, की ज्याच्याने आपण आपल्या पुढे एक व्हिजन ठेवलेलं आहे की आज आपण आर्थिकदृष्ट्या किंवा ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सच्या दृष्टीने या पातळीवर आहोत आणि आपल्याला इथे पुढे जायचं आहे, किंवा आपल्या जिल्ह्याचं सकल उत्पादन इतकं आहे आणि सहा वर्षाने पाच वर्षाने आपल्याला इथपर्यंत जायचं आहे.
Yes sir. Yes sir.
त्या ध्येयांपर्यंत पोहोचण्यासाठी विविध विभागांच्या विविध योजना, विविध उपक्रम याच्या माध्यमातून कसं जाता येईल हे करणं, त्याचप्रमाणे कायदा व सुव्यवस्था परिस्थिती असेल ती सुद्धा जिल्ह्यातली अबाधित राखणं हे सुद्धा जिल्हाधिकाऱ्याचं अत्यंत महत्त्वाचं काम आहे.
Yes sir.
एकंदरीतच लोकाभिमुखता याच्यामध्ये असले पाहिजे. जिल्ह्याच्या स्थानिक गरजा किंवा जिल्ह्याचे ज्या काही समस्या असतील त्या सोडवत मार्गक्रमण करत जिल्हाधिकाऱ्यांना पुढे जावं लागतं आणि त्या दृष्टीने जिल्हाधिकारी हे पद तितकंच आव्हानात्मक आहे आणि त्यामध्ये काम करताना खरोखर समाधान देखील तेवढंच मिळतं.
Yes. Yes sir. Sir, तुमच्या कार्यामुळे नक्कीच भंडारा जिल्हा एच डी आयमध्ये असेल अथवा उत्पादन सकल उत्पादनामध्ये असेल नक्कीच विकसित होईल आणि तुम्ही पाहिलेले स्वप्न शंभर टक्केच पूर्ण होतील सर. सर, माझा पुढचा प्रश्न आहे, तुम्ही नवीन आमच्या युवकांना प्रशासनामध्ये येण्यासाठी आणि प्रशासनामध्ये किती महत्त्वपूर्ण काम आहेत यासाठी त्यांनी यामध्ये आलं पाहिजेत, यासाठी कशा पद्धतीने आव्हान कराल?
मी प्रामुख्याने सांगू शकेल की आपल्याला जे काही आवडीचं क्षेत्र आहे कधी पण त्या क्षेत्रामध्ये आपण गेलं पाहिजे, ही तर पहिली बाब झाली. आणि युवकांसाठी अमर्याद संधी आहेत.
Yes sir.
आताच्या आधुनिक जगामध्ये जो स्पर्धेला घाबरत नाही असा कोणालाही कोणत्याही क्षेत्रामध्ये कोणत्याही वेळी आपण त्या क्षेत्रामध्ये प्रवेश करून आपण जर सातत्याने त्या दिशेने प्रयत्न केला, आपण मेहनत करण्याची आणि जिद्द आपल्यामध्ये असेल तर आपल्याला यशस्वी होता येतं. परंतु शासकीय सेवांचा एक प्लस पॉईंट किंवा जमेची बाजू अशी आहे की इथे आपल्याला वैविध्यपूर्ण काम करण्याची खूप संधी मिळते.
Yes sir.
आपण सर्वसाधारणपणे एखादं क्षेत्र निवडलं तर आपल्याला कायम त्याच क्षेत्रामध्ये घेऊन त्याच पद्धतीचं काम करावं लागतं, त्यामध्ये डायव्हर्सिटी करायला डायव्हर्सिफाय करायला फारसा स्कोप नसतो. परंतु शासकीय सेवांमध्ये आपण विविध खात्यांमध्ये आपल्याला प्रशासकीय सेवेत एकदा आल्यानंतर विविध खात्यांमध्ये जाण्याची संधी मिळते. जनतेच्या वेगवेगळ्या विभागांचे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आपल्याला सोडवण्याची संधी मिळते. ती एक प्रमुख जमेची बाजू आहे. आणि शासनाचे जे काही ध्येय धोरण आहे ते शेवटच्या तळागाळापर्यंत, शेवटच्या व्यक्तीपर्यंत नेण्यामध्ये आणि त्याला त्याचा लाभ होताना पाहण्यामध्ये जे समाधान आहे ते एक वेगळं समाधान या शासकीय सेवांच्या माध्यमातून मिळत असतं आणि त्यामुळे या दिशेने युवकांनी प्रयत्न करणं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे.
Yes sir. Okay sir. Sir, तुमच्या कार्यकाळातील असं एखादं उदाहरण सांगाल का आमच्या प्रेक्षकांना ते तुमच्या सामाजिक परिवर्तनासाठी महत्त्वपूर्ण ठरलं?
मी जिल्हा परिषद धाराशिवमध्ये कार्यरत असताना सांगलीमध्ये पूर परिस्थिती, सांगली कोल्हापूर या परिसरामध्ये मोठी पूर परिस्थिती आली होती आणि एक युवकांना आम्ही मदत, धाराशिव जिल्हा जिल्हा परिषदेचा असा निर्णय झाला की आपल्याला मोठ्या प्रमाणावर मदत या लोकांना केली पाहिजे आणि तिथे खूप वित्तहानी त्या लोकांची झाली होती, त्यांच्या घरामध्ये मोठा काळ पाणी होतं, त्यांना अन्नधान्य, त्यांच्या दैनंदिन गरजा ह्या देखील त्यापासून ते वंचित होते.
ओके सर. Yes sir.
तर आम्ही एक आवाज सर्व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना, एन एस एसचे विद्यार्थी यांना आणि युवकांना आवाहन केलं जिल्ह्यामध्ये आणि जिल्हा प्रशासनाने भरीव मोठ्या प्रमाणावर मदत सर्वजण कार्यरत त्यांनी दोन दिवसामध्ये एक चार ट्रक भरून सर्व साहित्य हे जिल्हा परिषदेच्या स्तरावर गोळा झालं आणि ते त्या तातडीने जिल्हा परिषदेच्या पथकांनी जाऊन त्या ठिकाणी वाटप केलं.
Yes sir. अच्छा. Okay sir.
त्यांनी काही दोन गावं आम्हाला तिथल्या प्रशासनाने दत्तक दिली आणि मग ते दोन गावांमधली गरज भागून सुद्धा आमच्याकडे साहित्य उरलं आणि ते आणखीन कुठे पाठवायचे आम्ही त्यांना विचारून त्यानंतर सुद्धा आम्ही इतर गावांमध्ये ते पोहोचवलं.
Yes sir.
तर अशा युवक युवक शक्ती संघटित करण्यासाठी किंवा त्यांना प्रोत्साहन देऊन त्यांचा जो सकारात्मक प्रतिसाद आहे तो मिळवण्याचा एक चांगला अनुभव मला त्या काळामध्ये आला.
अच्छा. अच्छा सर. सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही तुम्ही कार्य केल्यामुळे तुम्हाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, तो राष्ट्रीय पुरस्काराबद्दल आमच्या प्रेक्षकांना आणि विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने सांगाल?
मला दोनदा एक राष्ट्रीय स्तरावरचं पारितोषिक मिळालं. एक उपजिल्हाधिकारी असताना, मी निवासी उपजिल्हाधिकारी धुळे असताना तिथला जनगणना दोन हजार एकच्या वेळी मी डिस्ट्रिक्ट सेन्सस ऑफिसर होतो.
अच्छा.
जिल्हा जन जनगणना अधिकारी असल्याने जनगणना ही दोन टप्प्यामध्ये होते. पहिल्यांदा हाऊस सेन्सस होतो, म्हणजे आधी सर्व घरांची गणना केली जाते आणि त्यानंतर प्रत्यक्ष जनगणना केली जाते.
ओके.
तर त्यामध्ये त्याचे एन्युमिनेशन ब्लॉक्स अचूकपणे तयार करणे आणि त्यानंतर एकंदरीतच सर्व जनगणनेचं काम अचूकपणे तयार करणे, त्यामुळे योग्य समन्वय, नियंत्रण, यामध्ये जे देशातले बेस्ट डिस्ट्रिक्ट जे होते त्यामध्ये ते निवडून एक राष्ट्रपतींचं पदक त्या जिल्ह्यांच्या जिल्हा जनगणना अधिकाऱ्यांना काही पदकं दिली जातात.
Yes sir.
तर त्यामध्ये मला राष्ट्रपतींचं रौप्य पदक मिळालेलं होतं.
आणि धुळे जिल्ह्याच्या जनगणनेमध्ये एरर फ्री एरर फ्री अशा पद्धतीचं जनगणना आणि सर्व सेन्ससचं काम झाल्याबद्दल ते होतं. ते एक खूप महत्त्वाचा, तो राष्ट्रीय स्तरावरचा असल्यामुळे खूप समाधान त्यावेळेस वाटलं.
Yes sir.
तसं जिल्हा परिषदेत कार्य कार्य करत असताना पोषण अभियान हा दोन हजार सतरा अठरामध्ये केंद्र शासनाने लॉन्च केला होता.
Yes sir.
तर बालक आणि माता यांच्या पोषणासाठी आणि किशोरवयीन मुली यांच्या पोषणासाठीचं हे अभियान होतं.
ओके.
आणि त्याच्यामध्ये विविध घटक त्यांनी घालून दिलेले होते की पोषणाविषयीची जनजागृती ग्रामीण भागातल्या जनतेमध्ये वाढवणे, शून्य ते एक हजार दिवसापर्यंतचे जे बालकं आहेत त्यांच्यासाठीचं जे काही पोषणविषयक पावलं असतात ते उचलणे, तर त्याचप्रमाणे जनजागृतीसाठी परसबागा तयार करणे की जेणेकरून वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला जो पौष्टिक असेल तो प्रत्येक अंगणवाडीच्या स्तरावर तशा पद्धतीचा भाजीपाला तयार करणे, महिला बचत गटांना यामध्ये सहभागी करून घेणे आणि वेगवेगळे पौष्टिक खाद्यपदार्थ निर्मिती याच्याबद्दलची लोकांमध्ये जागृती आणि त्याचं सेवन कसं होईल या यासाठी उपाययोजना करणे, गाव पातळीवरच्या ज्या समिती असतात त्यांना कार्यरत करून जिल्ह्याचे सगळे निर्देशांक, जे काही कुपोषण विषयक निर्देशांक असतील, जे ॲनिमिया जो आपण म्हणतो की ज्याच्यामध्ये लोहाचं प्रमाण रक्तातलं कमी होतं त्याच्यावर मात देण्याचा विषय असेल, किंवा म्हणजे अतिसार अतिसारची लागण जे बालकांमध्ये होते आणि त्याच्यामुळे सुद्धा अत्यंत नाजूक परिस्थिती बालकांची होते, तर त्यावर मात करण्यासाठी जे काही पावलं आहेत ते सगळे या अभियानामध्ये त्याच्यावर काम करायचं होतं.
Yes sir. Yes sir. Yes sir. Yes sir.
आणि मोठ्या प्रमाणावर आम्ही जिल्ह्यातले महिला बचत गट, सर्व स्वयंसेवी संस्था, जिल्ह्यातले सर्व अधिकारी कर्मचारी, आरोग्य विभाग, महिला व बालविकास विभाग, शिक्षण विभाग, सर्व शाळा, कॉलेजेस, हायस्कूल या सगळ्यांना कार्यरत करून एक जन आंदोलन अशा पद्धतीचं जिल्ह्यामध्ये उभारल्यामुळे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचल्या पोहोचल्यामुळे आणि काही निर्देशांकामध्ये खरोखर सुधार दिसून आल्यामुळे निवड झालेल्या जिल्ह्यांमध्ये आमची निवड झाली आणि राष्ट्रीय स्तरावर मग तो आम्हाला पोषण अभियान दोन हजार अठराचं पारितोषिक मिळालं होतं.
Okay sir. अभिनंदन सर तुमच्या कार्याला. अजून तुमचं कार्य सतत सातत्यानं वाढत राहो आणि तुमच्या हातून लोककल्याणकारी राज्य निर्माण होत राहो. सर, माझा पुढचा प्रश्न विद्यार्थ्यांच्या वतीने आहे. सर, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना यश अपयश येत जातं, लवकर रिझल्ट येत नाही. लवकर रिझल्ट येत नसल्यामुळे मग टेन्शन वाढत जातं, भविष्याची चिंता वाढत जाते आणि त्यामध्ये आपण कुठेतरी अभ्यासाला कुठ अभ्यासापासून कुठेतरी दूर जातो. आणि यामध्ये जर हे टेन्शन अथवा चिंता जी भविष्याची वाढते त्यामध्ये स्वतःवरती नियंत्रण कसं ठेवायचं?
स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना मी सांगू शकेल की पेशन्स हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण एकदा शासकीय सेवेत येण्याचं ध्येय निवडलेलं असल्यामुळे आपल्याला त्या दिशेने मार्गक्रमण करत राहावं लागणार आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं की सातत्य आपल्या प्रयत्नांमध्ये कायम असलं पाहिजे. थोडी लवचिकता देखील आपण ठेवली पाहिजे की मी ए आणि बी म्हणजे निदान दोन प्रकारच्या सेवा आपण निवडा, की आपण यू पी एस सीसाठी तयार करत असाल तर एम पी एस सी देखील आपण त्याच्याबरोबर दिले गेले पाहिजे. आणि त्यामुळे ती लवचिकता सुद्धा आपण ठेवली, आपलं मार्गक्रमण त्या दिशेने सातत्याने आपण ठेवलं, आपण सेल्फ इम्प्रूव्हमेंट आणि कंटिन्युअस अपडेशन स्वतःचं जर करत राहिलात की परीक्षेच्या पॅटर्ननुसार काय आवश्यक आहे त्या त्या गोष्टी आत्मसात जर आपण करत गेलात, आपण तज्ज्ञांचं मार्गदर्शन सातत्याने घेतलं, आपलं शंका निरसन जर आपण करत गेलात तर मला वाटतं आपल्याला यश काही दुरापास्त नाही.
Yes sir.
आणि जरी मी जसं म्हटलं की पहिल्या काही प्रयत्नांमध्ये यश आलं नाही तरी आपण खचून जाण्याचं कारण नाही. आपण त्या ध्येयाच्या अगदी जवळ झालेला जवळ गेलेलो असतो हे आपल्याला माहीत सुद्धा नसतं, परंतु आपण आणखी थोडे प्रयत्न केले की आपण निश्चितपणे ते ध्येय गाठू शकतो ही जाणीव आपण जर ठेवली तर मला वाटतं त्यांचा कोणताही त्यांना निराशा स्पर्धा परीक्षा देणाऱ्या युवकांमध्ये येणार नाही असं मला वाटतं.
हो sir.
आणि आणि मी जे म्हटलं की लवचिकता आपण ठेवा, ही सेवा नाही मिळाली तर दुसरी सेवा जी काही आहे ती करावी लागेल आपल्याला, अधिक पर्यायांमध्ये आपल्याला प्रयत्नशील राहावं लागेल. म्हणजे आपल्याला कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर आपल्याला यश मिळतं. एक खालच्या टप स्तरावरचं यश मिळालं तर आपण पुन्हा प्रयत्नरत राहून वरच्या टप्प्यावरच्या यशासाठी प्रयत्न केला पाहिजे.
Yes sir. Yes sir.
त्यामुळे त्या एकदा त्या चॅनलमध्ये आपण एकदा एंट्री केली की मला वाटतं तुम्ही यश घेऊनच बाहेर येऊ शकता.
Yes sir. Sir, तुम्ही जिल्हाधिकारी म्हणून कार्य करत असताना अनेक अडचणी येतात, मग तुम्ही त्या अडचणीला कशा पद्धतीने हँडल करता?
जिल्हाधिकाऱ्यांच्या कामाचं स्वरूप जर आपण पाहिलं तर हा सर्व जिल्हा स्तरावरच्या कारभाराचा, सर्व विभागांचा समन्वय साधणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शासनाचे दिशानिर्देश त्यांच्या अनुसार प्रशासनातील सर्व बाबीची अंमलबजावणी करणं, जिल्ह्याच्या स्थानिक परिस्थितीनुसार आणि स्थानिक गरजांनुसार ह्या सर्व उपक्रमांची त्याच्या दिशानिर्देशांशी सांगड घालणं आणि त्यांना आपल्या आवश्यक जिल्ह्याच्या गरजेनुसार कस्टमाइज पद्धतीने त्या योजना असतील, उपक्रम असतील ते राबवणं हे अत्यंत महत्त्वाचं असं काम आहे. आणि मला वाटतं ते करत असताना सर्वांचा सहभाग जर आपण घेतला, सहकार्य जर आपण मिळवण्यात यशस्वी झालो तर आपल्याला निश्चितपणे लोकाभिमुख पद्धतीने काम करता येतं. जे काही उदाहरणार्थ आपल्या जिल्ह्यामध्ये जे काही बऱ्याच कालावधीपासून प्रलंबित असलेले भूसंपादनाचे प्रश्न आहेत किंवा पुनर्वसनाशी निगडीत प्रश्न आहेत, ते सुद्धा आम्ही त्याच्यावर जास्त लक्ष देऊन आता प्रयत्न करत आहोत आणि त्यांचं निराकरण करण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
हो सर.
भूसंपादनाचं रखडलेलं बरंचसं काम आम्ही करत करत आणलेलं आहे.
Yes sir.
शासनाचा देखील याला सपोर्ट आहे आणि जे काही प्रलंबित प्रश्न आहेत त्या दृष्टीने सुद्धा शासन स्तरावर पाठपुरावा करून ते त्याचं निराकरण करण्यासाठी त्या दिशेने प्रयत्न आमचे सुरू आहेत.
Yes sir. Yes sir. दिशा उपक्रमाच्या माध्यमातून तुम्ही अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
दिशा उपक्रम हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि एक आपल्याला ॲट your doors म्हणजे भंडारा शहरामध्येच स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठीचं एक दालन या निमित्ताने उपलब्ध झालेलं आहे. आणि एकंदरीतच युवकांनी मेनस्ट्रीममध्ये येण्यासाठी राष्ट्रीय पातळीवरचं कार्य असेल, समाजकार्य असेल आणि शेवटी आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व घडवणं, या तिन्ही गोष्टींसाठी एकत्रितपणे काम करण्याला वाव असलेलं असं हे दालन आहे.
Yes sir.
त्यामुळे दिशाच्या माध्यमातून आपण स्वतःचं व्यक्तिमत्व विकास घडवणे, आपला करिअर साठी आपण जे मार्ग निवडलेला आहे तो साध्य करण्यासाठी दिशा उपक्रमाचा फायदा करून घेणे, इथं इथे येणाऱ्या सर्व तज्ज्ञांच्या मार्गदर्शनामधून आपल्याला काही प्रेरणा घेणे आणि जे काही आपलं इच्छित ध्येय आहे त्या अंतिमता साध्य करणे, ही एक चांगली संधी या उपक्रमाच्या माध्यमातून मिळाली आहे. युवकांची जी काही ऊर्जा आहे, त्यांची जी काही क्षमता आहे त्या चॅनलाइज करण्यासाठी, विधायक कामासाठी, त्यांच्या स्वतःचं व्यक्तिमत्व आणि जीवन घडवण्यासाठी हा दिशा उपक्रम अत्यंत उपयोगी ठरेल.
Yes sir. Sir, माझा शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे तुम्हाला दिशा उपक्रम कसा वाटला?
हा जसं मी सांगितलं की खूपच उपयोगी असा हा उपक्रम आहे आणि प्रत्येक युवकाने याचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि कुठल्याही आपल्याला जरी क्षेत्रामध्ये मार्गक्रमण करण्याची इच्छा असेल तरी सुद्धा या दिशा उपक्रमाच्या माध्यमातून आपण जर इथे येणाऱ्या इथे मिळणाऱ्या संधीचा जर उपयोग करून घेतला तर त्या त्या क्षेत्रामध्ये आपल्याला यश निश्चित मिळेल.
Yes sir. सरांच्या जीवन प्रवासातून आपल्याला एक गोष्ट कळते की life is all about choices you make in the life, म्हणजे आपण जसं ठरवतो तशा पद्धतीनं आपलं आयुष्य बदललं जातं. तर मित्रांनो, स्वप्न मोठी ठेवा आणि स्वप्न मोठी ठेवण्यासाठी आपल्याला मेहनत तरी करावीच लागेल. हे स्पर्धा परीक्षेमध्ये अथवा अधिकारी होण्यासाठी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मेहनत करून आणि चांगल्या पद्धतीनं जर अभ्यास कराल तर तुम्ही पाहिलेले सर्व स्वप्न पूर्ण होतात. जसं की आपलं ध्येय मोठं असलं पाहिजे आणि ध्येय पूर्ण करण्यासाठी आपण ध्येयवादी असलं पाहिजे. यासाठी काळजी घ्या मित्रांनो. धन्यवाद सर, तुम्ही दिशा उपक्रमामध्ये आलात आणि आमच्या मी कसा घडलो या कार्यक्रमाची शोभा वाढली. मी परत एकदा तुम्हाला मनापासून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद.
धन्यवाद. देशाला शुभेच्छा.
Yes, thank you.